हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता 8वी NMMS परीक्षा. तर पहा, पेपर नंबर 1 आहे बौद्धिक क्षमता चाचणी 2025-26ची ही नवनीत आहे मित्रांनो. याच्यामधला आपला जो चॅप्टर आहे, चॅप्टर नंबर सेकंड वर्गीकरण हा चालू होता. याच्यामध्ये आपण स्वाध्याय 2.1 सुरू केलेला होतो मित्रांनो. याच्या अगोदर ह्या स्वाध्यायामध्ये एकूण 40-45 प्रश्न आहेत. त्याच्यामधले 30 प्रश्न आपण सॉल्व केलेले आहे. जर कोणी हे 30 प्रश्न जर बघितले नसतील तर ते तुम्ही बघून घ्या मित्रांनो. आज आपण काय करणार आहोत, प्रश्न क्रमांक 31 पासून सुरुवात करणार आहोत. इथं 31 प्रश्न आहे. तर आपण काय करूया, पहिला तो 31वा प्रश्न इथं लिहून घेऊया पेजवर, मग नंतर सॉल्व करू. तर पहा, 31चा क्वेश्चन आहे 31, 6216 हा एक नंबर दिला. त्याच्यानंतर 7136 हा एक नंबर आहे. नंतर 8325 हा एक नंबर आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, हे 3 नंबर आहेत, या 3 नंबरमध्ये कोणता तर पॅटर्न असतो मित्रांनो, ते आपल्याला शोधायचं असते आणि ह्याला जुळणारा पर्याय आपल्याला शोधायचा असते. म्हणजे हे नंबर आपल्याला या नंबरमध्ये काय संबंध आहे, तो संबंध पर्यायामध्ये कोणाला जुळत आहे, तो नंबर आपल्याला शोधायचा आहे. तर आपण जर बघितला मित्रांनो, तर आपण पहिला नंबर पहा, 6216 हा जो नंबर आहे, हा नंबर कसा तयार झाला पहा मित्रांनो. याच्यामध्ये त्यांनी काय लॉजिक केलं आहे. आता हा जो 6 आहे, हा सुरुवातीचा 6, हा 6 घेतलेला आहे आणि ह्याच 2मध्ये ह्याला मायनस केलेलं आहे. मायनस 2 केलं तर किती येते मित्रांनो, 4 येते. पहा, हे 6 घ्यायचं आणि इकडला नंबर इकडल्या साईडचा लगेचचा 2 घ्यायचा आणि याच्यामधून वजा करायचं, किती येते 4. मग तुम्ही 4चा जर वर्ग केला तर किती येते 16. म्हणजे हा 16 कुठे आहे, इथं आहे मित्रांनो. तर पहा, यांचं संबंध कसं तयार केले त्यांनी. सुरुवातीचं 6 घेतलं, त्याच्यानंतरचा जो नंबर आहे त्यांना वजा केलं आणि जे वजाबाकी येते त्याचा वर्ग केलं. वर्ग किती आला 16. मग हे कडेला 16च आहे. मग ह्यालासुद्धा तेच केलं मित्रांनो त्यांनी. तर आपण ह्याच पद्धतीने ह्यालासुद्धा करून बघू आपण. 7136 आहे. आपण काय केलो, पहिला नंबर घेतलो 7 घेतलो, 7मध्ये दुसरा जो नंबर आहे त्याला वजा केलो, म्हणजे इथं 1 आहे म्हणून 1 वजा करू. मग वजाबाकी काय येते, वजाबाकी 6 येते. 7मधून 1 गेलं 6. मग याचा जर वर्ग केलो तर किती येते मित्रांनो, 36 येते. मग हा 36 नंबर इथं लिहिलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे यांनी हे 2 नंबर बनवलेले आहेत. तिसरासुद्धा ह्याच प्रकारचं बनवलं असेल मित्रांनो, कारण आपल्याला एकच प्रकारे पॅटर्न असतो तिन्हीमध्ये. आता तिसरा नंबरसुद्धा आपण इथं बघूया. 8325 आहे. आपण काय करतो, पहिला नंबर घेतो 8, 8मधून वजा करतो दुसरा नंबर मायनस 3, मग वजाबाकी जे येते त्यांचा वर्ग करतो. 8मधून 3 गेले 5 उरले आणि 5चा वर्ग काय होते 25 होते. तर पहा, इथं 25 आहे तर इथं 25 आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की ह्या सगळ्या नंबरमध्ये कसा संबंध तयार केला, म्हणजे कसे प्रकारे हे नंबर त्यांनी तयार केलेले आहेत की कडेचा नंबर घ्यायचा, त्याच्यामधून सेकंड हे जो आहे तो मायनस करायचा, जो नंबर येतो त्याचा वर्ग करायचा. इथेसुद्धा 7 घेतलो, मग नंतर पुढचा नंबर मायनस केलो, 6 आलं, 6चा वर्ग इथं लिहिले. इथंसुद्धा पहिला नंबर घेतलो, हा नंबर याच्यामधून वजा केलो, वजाबाकी केल्यावर 5 आलं, 5चा वर्ग 25 आणि हे इथं 25 लिहून टाकलं. मग आता ऑप्शनमध्ये शोधायचं आहे आपल्याला की कोणता आहे ऑप्शन, की ह्याच प्रकारे आपण वजा केला. तर आता ह्याच्यामध्ये पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तर कोणता ऑप्शन येते, आपण इथं 7मधून इथं पण येत नाही किंवा हे येते बघा, इथं 7 आहे आणि 7चा वर्ग इथं 49 आहे, म्हणून डायरेक्ट ओळख येते मला, कारण इथं 7चा 7 आहे, इथं 7चा वर्ग 49 आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2 बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला हे पॅटर्न कळला तर तुम्ही डायरेक्ट इथं बघूनसुद्धा करू शकता, खूप सोपं आहे. बाकीचे तर येत नाहीत, आपण दुसरा चेक करू. बघा 7049 आहे. मी 49 कसं ओळखलो, कारण 7चा वर्ग 49 येते. मग आपण पहिली स्टेप काय करणार, 7 घेणार, 7मधून हा नंबर वजा करणार, इथं जे आहे तो इथं 0 आहे, मग आपण 0 वजा करतो. मग 7मधून 0 गेले 7च उरते. मग ह्याचा जर वर्ग केला तर किती येते, 49 येते मित्रांनो. मग 49 येते, मग हा 49 इथं ऑलरेडी आहे. जर तुम्हाला वर्ग वगैरे पाठ असेल तर तुम्ही असं बी उत्तर काढू शकता डायरेक्ट ऑप्शनला बघून. तर ऑप्शन नंबर 2 ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता आपण बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32वा. तर पहा प्रश्न क्रमांक 32वा इथं आहे मित्रांनो. आपण हा प्रश्न क्रमांक 32 काय करूया, लिहून घेऊया, मग नंतर त्याच्यामध्ये संबंध काय आहे ते बघूया, मग उत्तर काढूया. तर प्रश्न क्रमांक 32 आहे आपल्याकडे 7284 हा एक नंबर आहे, 4328 हा एक नंबर आहे आणि 1044 हा एक नंबर आहे. मग ह्या तीन नंबरमध्ये काय संबंध दिलं ते शोधायचं आहे आणि ह्यांना जुळणारं पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर आता इथं जर बघितला मित्रांनो तर काय आहे, 7284 हा जो नंबर आहे याच्यामध्ये बघा किती भारी त्यांनी बनवलेला आहे. हा नंबर घेतला, हे 7, मग 7 घेतलं, मग इकडलं काय घेतलं, 4 घेतलं, मग हे 4, यांच्या दोघांचा जर गुणाकार केलं तर 7 चौक किती होते मित्रांनो, 7 चौक 28 होते. आणि हा 28 काय केलं त्यांनी इथं सेंटरमध्ये लिहिलं. कळालं, ह्या दोन कडकडच्या नंबरचा गुणाकार मध्ये लिहून टाकलं, म्हणजे हा इथं पॅटर्न चालू आहे. आपण ह्याला चेक करू. बघा 4 आहे, 32 आहे, 8 आहे. आपण हा कडाचा नंबर घेतलो 4 गुणिले हा कडाचा नंबर घेतलो 8 गुणिले यांचा गुणाकार केलो 8 चौक किंवा 4 आठम किती होते, 32 होते मित्रांनो. पहा इथं 32 लिहून टाकलं, म्हणजे हा पॅटर्न इथं चालू आहे. हा नंबर घेऊ आपण. तर आता इथं पहा कडाचा नंबर, आता इथं 1044 आहे, मग कडाचा नंबर घ्यायचा 1 गुणिले हा कडाचा नंबर घ्यायचा 4, यांचा गुणाकार केला तर काय ते 4च येते. मग हा 4 इथं आहे, कुठं आहे 4, 0 4 म्हणजे 4च होय. जर 0 इकडं असेल तर 40 असला पाहिजे, पण इथं 0 4 आहे म्हणजे 4च आहे. म्हणजे ह्या प्रकारचं इथं पॅटर्न चालू आहे मित्रांनो. तिन्हीमध्ये ह्या प्रकारचे संबंध आहे. मग आता आपला ऑप्शन शोधायचा आहे, तर आपण काय करूया, ऑप्शन चेक करूया. आता एक एक ऑप्शन चेक करू आपण वाटल्यास. पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे एक 3101. आपण काय करू लागलो, हा कडाचा नंबर घेतलो आणि हा कडाचा नंबर घेतलो, गुणाकार केलो, किती आलं? 3 आलं. मग इथं 3 आहे का? नाही, म्हणून हा ऑप्शन येणार नाही. मग आपण दुसरा ऑप्शन बघूया. दुसरा ऑप्शन कुठं आहे? हे बघा, 2417 आहे. मग आपण दुसरा ऑप्शन तसंच करूया. हा 2 घेऊया गुणिले हा 7 घेऊया. मग किती होते? 7 1 7, 7 2 14 होते. पण इथं 14 नाही, इथं 41 उलटं दिलं, म्हणजे हा बी येणार नाही, हा बी येणार नाही. आता ऑप्शन 3 बघूया. ऑप्शन 3मध्ये काय दिलं तुम्हाला? 5459 दिलं. मग हा 5 घ्यायचा गुणिले हा 9 घ्यायचा आणि यांचा गुणाकार करायचा. 5 9 किती होते? 45. बघा इथं 45 आहे, इथं 45 आहे, म्हणजे हे दोन अंक सारखे आले, ह्यांच्या दोघांचा गुणाकार, म्हणजे ऑप्शन नंबर 3 तुमचा बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजे 32वा प्रश्नाचं उत्तर किती आहे? ऑप्शन नंबर 3 आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला ह्यांचा संबंध शोधायचा आहे आणि काय करायचं आहे तुम्हाला ऑप्शन काढायचा आहे मित्रांनो. खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला नंबर बघता आलं पाहिजे आणि हे जे सर्व पॅटर्न आहेत, हे जे संबंध आहेत ते लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये ह्यापैकीच एखादा पॅटर्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, म्हणून हे सर्व प्रश्न जे आपण सॉल्व करत आहोत ते लॉजिक लक्षात ठेवायचं. हे लॉजिक तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षेमध्ये वापरायचं आहे. तर आता पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 33वा. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 33वा काय दिलं, मी पहिले इथे लिहून घेतो, मग नंतर आपण याचं डिटेल ॲनालिसिस करूया. तर पहा, 35 भागिले 29, 5 भागिले 4, नंतर 15 भागिले 34, हे अशा तुम्हाला 3 परिमेय संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे 3 रॅशनल नंबर दिलेले आहेत. तर आता ह्यांना याच्यामध्ये काय संबंध केलं, समजा तुम्ही हे 35 भागिले 29 हे जर दोन नंबर बघितला तर यांच्यामध्ये संबंध काय आहे मित्रांनो. पहा, समजा मी 35 अधिक 29 केलो, ह्यांच्या दोघांची जर बेरीज केलं तर किती होते पहा मित्रांनो, यांच्या दोघांची बेरीज 64 होते मित्रांनो. यांच्या दोघांचे ॲडिशन किती होते? 64. हा जो 64 आहे हे कम्प्लीट स्क्वेअर नंबर आहे, म्हणजे हे कशाचा तर वर्ग आहे, कम्प्लीट स्क्वेअर नंबर आहे, म्हणजे कशाचा वर्ग आहे, 8चा वर्ग आहे. म्हणजे आपल्याला काय भेटेल, यांच्या दोघांची बेरीज स्क्वेअर नंबर भेटेल, कम्प्लीट स्क्वेअर नंबर, पूर्ण वर्गसंख्या भेटेल. बघा हे बी भेटतात का, भेटतात बघा, 5 आणि 4 9, 9 बी वर्गसंख्या आहे, बघ लगेच ओळखू येते. तर बघा 5 भागिले 4, बघा 5 अधिक 4 किती होते, 9 होते. हे बी वर्गसंख्या आहे, पूर्ण वर्गसंख्या. हे कशाचा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे. मग आता हे पहा, 15 भागिले 34, तर बघा 15 अधिक 34 जर केलो आपण तर बेरीज किती होते पहा मित्रांनो, हे 9 होते, हे 4 म्हणजे 49. मग 49 सुद्धा पूर्ण वर्ग आहे. हे कोणाचा वर्ग आहे, 7चा वर्ग आहे. म्हणजे या अंशाचा आणि छेदाचा जर बेरीज केलो आपण तर भेटणारी संख्या कशी भेटाली, पूर्ण वर्ग संख्या भेटाली. म्हणजे कशाचा तर काय होऊ लागलं, वर्गच भेटू लागलं, अशी संख्या भेटू लागली. तर आता आपल्याला ऑप्शन चेक करायचं आहे. तर ऑप्शन पहा, आता आपण डायरेक्ट इथं करूया.
तर ह्या 19 आणि 7 यांची बेरीज किती होते पहा मित्रांनो. 19 आणि 7 होते 26. 26 कशाचा वर्ग आहे का? 26 कशाचा वर्ग नाही, म्हणजे हा येणार नाही. मग दुसरा ऑप्शन, तर पहा 12 आणि 23 यांची काय करायची? बेरीज करायची आहे. तर पहा 3 आणि 2 5, 5ला 5 आणि इकडं 3 35. 35 बी कशाचा वर्ग नाही मित्रांनो. आता ऑप्शन नंबर 3 चेक करूया. हे बघा किती येते, हे 2 8 10चे 0, हातच्याला 1 आणि 1 7 आणि 3 10 म्हणजे 100 हे येते. ऑप्शन नंबर 3 येते मित्रांनो. बघा ऑप्शन नंबर 3 घेऊन बघू आपण. 62 भागिले 38 आहे, मग यांची बेरीज करायचं. 62 अधिक 38 काय येते बेरीज बघा, 8 आणि 2 10चे 0, हातच्याला 1 लिहितो आणि हे याच्यात 1 जर टाईप 4, 4 आणि 4 आणि 6 10, म्हणजे इथं 10 म्हणजे किती आली? 100 आली. 100 कशाचा वर्ग आहे? 100 10चा वर्ग आहे. म्हणजे वर्ग यांची जी बेरीज आली कशी आली? पूर्ण वर्गसंख्या आली. कोणाची? ह्या दोघाचीच. बाकीच्या याची बेरीज पूर्ण वर्गसंख्या कोणतीही आली नाही, म्हणून ऑप्शन नंबर 3 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कारण आपल्याला ह्यांना जुळणारं ऑप्शन शोधायला सांगितलेलं आहे. आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34वा. तर पहा मित्रांनो, मी इथे लिहून घेणार पहिला 34वा. 156 हा एक नंबर दिला, 182 हा एक दिला, 72 एक आहे, 90 एक आहे. हे अशी संख्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, यांचा संबंध बघायचं आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, ह्यांच्या चौघामध्ये जर तुम्ही व्यवस्थित जर बघितला, डिटेल जर व्यवस्थित काढलात तुम्ही थोडं विचार करून, तर याच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध दिलं. पहिला आपण 156चं बघू, विचार करूया. 156ला त्यांनी कशी तयार केलेली आहेत पहा. समजा मी 12चा जर वर्ग केलो आणि त्याच्यामध्ये 12 ॲड केलो तर बेरीज काय येते बघा. 12चा वर्ग किती होते? 144, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मग 144मध्ये जर तुम्ही 12 ॲड केलात, 144मध्ये 12 तर 156 येते मित्रांनो. म्हणजे एका संख्येचा वर्ग करायचा आणि त्याच्यामध्ये तीच संख्या मिसळायची, म्हणजे 156 आलं. मग हे पहा 182 हे बी असंच केलेलं आहे मित्रांनो. हे कशाचा वर्ग केलं पहा मित्रांनो, हे 13चं केलं पहा. 13चा वर्ग अधिक किती मिसळायचं? 12 मिसळायचं नाही, आता 13च मिसळायचं. मग 13चा वर्ग 169 होते मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही 13 ॲड केला तर होते तुमचं 182. म्हणजे एका संख्येचा वर्ग करायचा आणि तीच संख्या त्याच्यामध्ये मिसळायचं. आता 72 कशाचं होते पहा मित्रांनो, एवढं सोपं आहे. 8चा वर्ग पहा, 72 कसं येते, 8चा वर्ग केला अधिक 8 मिसळला, 8चा वर्ग किती होते? 8 8 64 होते. 64मध्ये 8 जर मिसळला तर 72 होते. मग नंतर पुढचं आहे 90. हे 90 काय आहे? 9चा वर्ग आहे मित्रांनो. 9चा वर्ग अधिक 9, 9चा वर्ग 9 9 81, 81मध्ये 9 मिसळला तर 90. म्हणजे आपण ही जी संख्या भेटू लागली, ही संख्या कसं भेटू लागली आपल्या प्रश्नामधली, एका संख्येचा वर्ग करत आहेत आणि त्याच संख्येमध्ये त्या वर्ग केल्यामध्ये तीच संख्या ॲड करत आहेत. पहा 13चा वर्ग केलं, 13 ॲड केलं तर 82 भेटलं. 8चा वर्ग केला, 8 ॲड केलं तर 72, 9चा वर्ग केलं, 9 ॲड केलं तर 90. मग अशाच प्रकारे आपल्याला ऑप्शन शोधायचा आहे, ऑप्शनमध्ये कोणता आहे तो शोधायचा आहे. तर पहा इथं 241 आहे, याच्यामध्ये काय होत नाही.
तर इथं बघा ऑप्शन नंबर 2 एकदम इझी आहे. पहिला ऑप्शन बघून घ्यायचं, असं आपल्याला ओरली येते का, मग ओरली आलं तर डायरेक्ट गोल करू शकता, टाईम वाचते. तर बघा ऑप्शन नंबर 2मध्ये किती दिलं त्यांनी, 110 दिले. किती दिलं, 110. मग मला सांगा 110 जर दिलं तर 110 बनवता येते आपल्याला. 10चा वर्ग केला अधिक 10 केलं तर किती होते, 110च येते. 10चा वर्ग 100, 100मध्ये जर 10 मिसळले तर किती येते, 110 होते मित्रांनो. मग आपण काय केलं, या 110ला आणण्यासाठी 10चा वर्ग करून 10च मिसळलो, म्हणूनच आपल्याला 110 भेटलं. मग ह्या संबंधामध्ये हा ऑप्शन नंबर आहे ऑप्शन नंबर 2, म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे 34वा क्रमांकाचा ऑप्शन नंबर 2 असणार आहे. आता बघूया प्रश्न क्रमांक 35वा. तर पहा प्रश्न क्रमांक 35वा बघूया आपण. ह्याच्यामध्ये हा 35वा क्वेश्चन आहे. 728 एक दिलं, 63 एक दिलं, 215 एक दिलं आणि 511 एक दिलं. तर आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला फक्त घन ओळखायचे आहेत. पहा 215 हे नंबर कोणत्या तर घनाच्या आसपास आहे, 511 हे नंबरसुद्धा कोणत्या तर घनाच्या आसपास आहे, हे 63 सुद्धा कोणत्या तर नंबरच्या घना म्हणजे क्यूबच्या आसपास आहे, 215 म्हणजे 216 हे 6चं घन आहे. कळालं मित्रांनो तुम्हाला, म्हणजे ह्यांनी काहीतरी घन बनवलेले आहेत. तर पहा आपण बघूया 728 ही संख्या त्यांनी कशी तयार केली. 9चा घन केले मित्रांनो, त्याच्यामधून 1 मायनस केलेला आहे. मग 9चा घन किती होते, 9चा घन होते आपलं 729, त्याच्यामधून जर 1 मायनस केल्या तर किती भेटते तुम्हाला, 728 भेटते. मग हे अशा प्रकारे 728 बनवलं. मग 63 कसं बनवलं त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं मित्रांनो, 63 बनवण्यासाठी 4चा घन केले आणि त्याच्यामधून 1 वजा केले. 4चा घन किती, 64, 64मधून 1 वजा केलं तर किती येते, 63 येते. मग हे असं 63 त्यांनी बनवलं. मग 215 हे कसं बनवलं, 6चा घन केले मित्रांनो, 6च्या घनामधून किती वजा केले, 1 वजा केले. 6चा घन हे 6चा घन होते 216, 6चा घन किती होते मित्रांनो, 216 होते. आपण 216 लिहू आणि मायनस 1 करू म्हणजे काय होते, 215 येते. मग इथं आता 215 लिहिलं. मग नंतर 511 हे काय केलं, 8चा घन केलेला आहे मित्रांनो. 511 हे काय केलं, 8चा घन केलेला आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल 8चा घन किती होते, मायनस 1, 8चा घन 512 होते, त्याच्यामधून 1 वजा केलं तर किती होते, 511 येते. म्हणजे एका नंबरचा घन करू लागलं आणि 1 वजा करू लागलं. मग अशा प्रकारे आपण ऑप्शन बघूया. तर ऑप्शनमध्ये काय आहे, तर पहा इथं 997 म्हणजे 998 कशाचं घन आहे का, नाही. बघा इथं 80 आहे, 1 मायनस करायचं आहे ना, तर आपण 1 पहिलं वाढवून घेऊ. 81 कशाचं घन आहे का, नाही. ऑप्शन 3 पहा, 342, 342 तर कशाचं घन नाहीच.
ते एक वाढवू त्याच्यामध्ये 343 करू. हां, 343 घन आहे मित्रांनो. कशाचा आहे? 7चा आहे. म्हणजे आपल्याला ऑप्शन नंबर 3 बरोबर येते उत्तर 342. कसं बनवू शकतो आपण? ह्याच प्रकारे बनवू शकतो. आपण जर 7चा घन केलो, सॉरी हे घन आहे, 7चा घन केलो मायनस 1 केलो, 7चा घन किती येते? 343 येते. त्याच्यामधून 1 वजा केलं तर काय येते? 342 येते. मग हे 342 आपल्याला ऑप्शन नंबर 3मध्ये भेटून जाईल. म्हणजेच प्रश्न 35वामधलं उत्तर आहे 342. अशा प्रकारे तुम्ही 35वा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. अशा प्रकारे त्याचा संबंध आहे मित्रांनो. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 36वा. तर प्रश्न क्रमांक 36वामध्ये काय दिला आपल्याला? एक नंबर दिले आहेत 18 भागिले 12, नंतर 24 भागिले 16, नंतर दिलं 6 भागिले 4. आता ह्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला संबंध बघायचा आहे आणि ते खाली जे ऑप्शन आहेत त्यांना आपल्याला गोल करायचं आहे. आता तर पहा मित्रांनो, हे खूप सोपं आहे. तर हे जो 18 भागिले 12 आहे याच्यामध्ये काय संबंध दिले त्यांनी? याच्यामध्ये त्यांनी असं बनवलं की 6 गुणिले 3 18 होते आणि 6 गुणिले 2 12 होते. म्हणजे 6ला काय केले, 3न गुणलं आणि 2न गुणलं असं केलं. त्याच्यानंतर ह्यालासुद्धा 24 भागिले 16 यांना काय केलं त्यांनी, यांना तुम्हाला काय केलं, 8 गुणिले याला वर 3न गुणायचं, खाली 8लाच कितीला गुणायचं 2, म्हणजे 8 दुणे 16. म्हणजे त्यांनी काय केलं, एका नंबरला वर आणि खाली अंश आणि छेदाला 3 न 2 न 3 न 2 न असं गुणलं. मग आता हा बघा 6 भागिले 4 यालासुद्धा तसंच केलं मित्रांनो. 6 गुणिले किती येते, 6 नाही 2, 2 गुणिले येते मित्रांनो. 2 गुणिले 3 6 होते, नंतर 2 गुणिले 2 किती होते, 6 होते, 4 होते. म्हणजे वर 3 न गुणलो खाली 2 न गुणलो, वर 3 न गुणलो खाली 2 न गुणलो, वर 3 न गुणलो खाली 2 न गुणलो. मग तसंच आपल्याला ऑप्शनमध्ये बघायचं आहे. तर आपण वर 3 न गुणायचं खाली 2 न गुणायचं. तर आता पहा 36 आहे, 36 आपण काय करू शकता, 36 कसं येतं, 16 1 16, 16 2 32 होते, 17 1 17, 17 2 34 होते, 18 1 18, 18 2. पहिला ऑप्शन बघत आहोत आपण, हे 36 भागिले 18 आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, वर 3 न गुणायचं आहे. कोणत्या संख्येला जर आपण 3 न गुणलं तर 36 होते, तर पहा, किंवा खालच्या संख्येला कोणत्या संख्येला 2 न गुणलं तर 18 होते. जे सोपं वाटते ते करायचं पहिलं. आता मला 36चं सापडणार गेलं तर आपण खालचं बघत आहोत. 18 कोणत्या संख्येला 2 न गुणलं तर 18 होते, 9ला जर 2 न गुणलं तर 18 होते, 9 दुणे 18. कोणत्याही संख्येला 2 न गुणलं तर 18 होत नाही. मग वरीसुद्धा 9लाच गुणावं लागेल, किती न गुणावं लागेल, इथं ह्याच्यामध्ये 3 न गुणलं म्हणून इथंसुद्धा 3नच गुणायचं आहे. मग किती येते, 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27 होते आणि खाली 18 होते, पण जमत नाही, इथं 36 आहे इथं 27, हे जुळत नाही, म्हणजे पहिला ऑप्शन उत्तर येणार नाही. मग आता दुसरा ऑप्शन बघूया आपण. दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिले 27 भागिले 18, 27 भागिले 18. मग आता बघूया 27 भागिले 18 ह्यांना त्यांनी काय केलं, तर आता मला सांगा कोणत्या संख्येला जर आपण 3 न गुणलं तर 27 येते? तर पहा 9ला जर आपण काय केलो 3 न गुणलो, 9 त्रिक 27 होते. मग 9ला सुद्धा आपण 2 न गुणलो तर काय होते 18 येते. म्हणजे वर 27 आहे, खाली 18 आहे. पहा याच्यामध्येच केलं पण इथं चुकीचं दिलं, हेच आहे इथं दुसरा अपूर्णांक. 9ला 3 न गुणलं, वर खाली 9लाच 2 न गुणलं, म्हणजे ह्यासारखंच आपण काय केलो गुणाकार केलो. म्हणजे याचं उत्तर काय येणार ऑप्शन नंबर 2 त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला 27 भागिले 18. याचं उत्तर आहे 36व्याचं ऑप्शन नंबर 2 27 भागिले 18. मग आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 37वा. तर पहा प्रश्न क्रमांक 37 मी इथे लिहून घेतो मित्रांनो, मग नंतर आपण सॉल्व्ह करूया. 13 दिलं, डॅश दिलं आणि 64 दिलं, 12 दिलं, डॅश दिलं आणि 59 दिलं, 14 दिलं, डॅश दिलं आणि 69 दिलं. मग आता याच्यामध्ये काय संबंध आहे ते आपल्याला बघायचं आहे आणि प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे मित्रांनो. आता जर बघितलं तुम्ही तर हा 13 डॅश मायनस नाही ते डॅश आहे आणि 64 ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं पहा मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी अशी बनवलं नंबर की 13 गुणिले 5, 13 गुणिले 5 किती होते 13 पाच 65, त्याच्यामधून 1 मायनस केलो तर किती होते 13 पाच यांच्या दोघांचा गुणाकार 13 पाच 65, 65मधून 1 वजा केलो तर किती येते 64 येते. मग 64 त्यांनी इथे लिहून टाकलं. मग खालीसुद्धा सेम 12 डॅश 59 आहे. मग त्यांनी काय केलं परत एकदा 12 गुणिले 5 केलं आणि त्याच्यामधून काय केलं त्यांनी 1 मायनस केलं. मग यांच्या दोघांचा गुणाकार 12 पंचे 60, 60मधून 1 गेलं किती उरतात 59 होतात. मग हे अशी त्यांनी संख्या हे असं त्यांनी करून बनवलं. ह्यालासुद्धा तसंच करायचं, 14 डॅश 69 आहे. मग 14ला काय करायचं इथं 5 5 न गुणून 1 वजा केलो ना, ह्यालासुद्धा 14ला 5 न गुणायचं, 14 गुणिले 5 वजा काय करायचं 1, जे उत्तर येणार ते हे उत्तर त्यांचं काढायचं त्यांना. तर आता आपण काय करूया याच्यामध्ये हे उत्तर आलेले इथं लिहिले त्यांनी. मग इथं उत्तर काय येणार एकशे नाही सॉरी 69च येणार. 14 पाचे किती होते 70 होते, 70मधून 1 गेला किती होते 69. मग 69 इथं लिहिलं बघा, 59 इथं लिहिलं, 64 इथं लिहिलं, यांचा 5 न गुणून 1 वजा केलं. मग तशाच प्रकारे ऑप्शन शोधायचा आहे. तर आपण जर ऑप्शन बघितलं तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, याच्यामध्ये जो ऑप्शन आहे हे याच्यामध्ये तर आपण ऑप्शन नंबर काढलेला आहे, तर ऑप्शन नंबर 4 चेक करू. याचं उत्तर 4मध्ये येऊन जातं मित्रांनो. तर 4 कसं आहे पहा, हे चौथा आहे, 17 डॅश 84 आहे. आपण जर केलो, आपण काय केलो सेम त्याच्यासारखं 17 गुणिले 5 केलो आणि मायनस 1 केलो तर 84 येते बघा. 17 पाचा 85 होते, सॉरी 17 पाचा 85, 85मधून 1 गेलं तर किती होते 84, आणि 84 त्यांनी इथं लिहिलेलं आहे याच्यासारखंच. म्हणून ऑप्शन नंबर 4 ह्याचं उत्तर काय येणार आहे बरोबर येणार आहे मित्रांनो. तर पहा 37व्या नंबरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. आता पाहूया 38वा प्रश्न.
38वा प्रश्न काय दिलं पहा मित्रांनो. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तुम्हाला समजत नाही किंवा कोणते डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. तर आता 38वा प्रश्न पाहूया. 38वा प्रश्न काय दिलं ते पहिले लिहून घेऊ आपण. पहा, 83 भागिले 25, नंतर 95 भागिले 16, नंतर दिले 53 भागिले 4 ही संख्या दिलेली आहे. तर आता याच्यामध्ये काय संबंध आहे तो संबंध आपल्याला काय करायचा आहे, बघायचा आहे. आता याच्यामध्ये पहा, पहिला नंबर घेऊ आपण 83 भागिले 25. तर आता ह्याचे त्यांनी काय तयार केलं किंवा काय बनवलं त्यांनी पहा. हा जे 83 आहे मित्रांनो, हे जे 83मध्ये काय केलं, हे 8 घेतलं आणि हा 3 घेतलं, यांची वजाबाकी केलं. मग यांची वजाबाकी किती येते, 5 येते. 5 आली. मग ह्याचा वर्ग केला, ह्याचे वर्ग किती येते, 25 येते. आणि हाच 25 त्यांनी काय केलं, इथं लिहून टाकलं. 25 काय केलं, छेदामध्ये लिहिलं. मग सेम ह्यालासुद्धा तसंच केलं. पहा, 95 भागिले 16 आहे. मग त्यांनी काय केलं, हे 9 घेतलं आणि हे 5 घेतलं, वजाबाकी केलं आणि यांची वजाबाकी किती येते, 4 येते. मग 4चा वर्ग केला, 4चा वर्ग किती आला, 16. मग हा 16 काय केला, इथं लिहिला. मग सेम ॲज it is तिसरा बी तसंच केलं आहे, 53 भागिले 4. मग मला आता सांगा, हे 5 घ्यायचं, मायनस घ्यायचं आणि हे 3 वजा करायचे. मग यांची वजाबाकी किती येते, 2. 2चा वर्ग करायचा, वर्ग किती आला, 4. मग हे 4 काय केलं, इथं लिहिलं. मग अशा प्रकारे जे त्यांनी संख्या तयार केलेल्या आहेत ते संख्या तयार करून छेद बनवलेले आहेत. तसंच आपल्याला काय करायचं, ऑप्शनमध्ये शोधायचं आहे की ह्याच प्रकारे संबंध असणारा ऑप्शन कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर आपण ते शोधूया. आपण बघूया पहिला क्रमांकचा ऑप्शन. पहिला क्रमांकचा ऑप्शन आहे आपल्याकडे 63 भागिले 9 आहे. मग काय करू आपण, हे 6 घेऊ मायनस 3 घेऊ, मग यांची वजाबाकी करू. यांची वजाबाकी काय येते, 3 येते आणि 3चा वर्ग करू, 3चा वर्ग किती येते, 9 येते. म्हणजे इथं 9 आहे, मग इथं ऑलरेडी 9 आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1च तुमचं उत्तर बरोबर येत आहे. बाकीच्याला चेक करायची गरजसुद्धा नाही. तुम्ही जरी केला तरी हा संबंध बाकीच्यामध्ये येणार नाही, चुकून जाणार. म्हणून ऑप्शन नंबर 1 ह्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. आता बघूया 39वा प्रश्न. तर पहा मित्रांनो, 39वा प्रश्न पाहूया आपण. मी इथं लिहून घेणार हे 39वा प्रश्न. हा एक 51 दिलेला आहे, 119 आहे, नंतर 85 आहे. या 3 नंबरमध्ये काय फरक आहे की काय संबंध आहे ते आपल्याला काय करायचं आहे, बघायचं आहे. मग आपण काय करू शकता, पुढं जाऊ शकता. तर पहा मित्रांनो, हे जे 3 नंबर आहेत कोणत्या तरी एका पाड्यामध्ये आहेत. पहा, तुम्हाला पाडे पाठ पाहिजेत. 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, 17 त्रिक 51, 17 54.
17 5 85, म्हणजे हे तिन्ही बी काय आहेत? 17च्या पाड्यामध्ये आहेत. म्हणजे याला दिलेल्या संख्यांना पहा, दिलेल्या संख्यांना कितीने? 17ने भाग जातो, 17ने भाग जातो. याला कशाने भाग जातो? 17ने भाग जातो मित्रांनो. ह्या सर्व संख्याला 17ने भाग जातो, 17च्या पाड्यामध्ये आहेत. मग ऑप्शनमध्ये शोधायचं आहे की 17च्या पाड्यामध्ये असणारा. बघा 17च्या पाड्यामध्ये 57 आहे का? नाही मित्रांनो. 17च्या पाड्यामध्ये 104 आहे का? नाही मित्रांनो. हे कोणतं चालू आहे आपलं? हाच प्रश्न चालू आहे ना, 17ने. मग 17च्या पाड्यामध्ये 104 नाही, 131 नाही मित्रांनो, हे 121. पहा ह्याला 17ने भाग जातो मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये 17ने भाग जातो. बघा आपण 221ला 17ने भाग जातो. तर पहा 17 1 17, वजाबाकी करू, मग इथं 12, 12मधून किती गेले? 12मधून 7 गेले, 5 उरते, मग 1 खाली येते, मग 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, म्हणजे वजाबाकी किती येते? 0 येते. मग इथं भाग गेलेला आहे, बाकी 0 आली, म्हणून 221ला 17ने पूर्ण भाग जातो, म्हणून ऑप्शनमध्ये 221 4 नंबरला आहे, म्हणून याचं उत्तर ऑप्शन नंबर 4 आहे मित्रांनो. आता प्रश्न क्रमांक 40वा पाहूया. तर आता पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 40मध्ये काय दिलं? 40 आहे, 23 आहे, 29 आहे आणि 37 आहे. आता हे 3 नंबर आहेत, 23, 29, 37. यांना बघलं कीच कळते की मित्रांनो हे सर्व संख्या कशा आहेत? मूळ संख्या आहेत. हे काय आहेत? मूळ संख्या. हे आहेत मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे प्राईम नंबर आहे, ते प्राईम नंबर, प्राईम नंबर आहेत मित्रांनो. प्राईम नंबर आपल्याला सर्वांना माहीत आहे, एक 23 आहे, 29 आहे, 37 आहे. मग हे जर प्राईम नंबर असतील तर ऑप्शनमध्ये सुद्धा प्राईम नंबरच शोधावं लागेल आपल्याला. तिन्ही बी प्राईम नंबर असले पाहिजे. 13 प्राईम नंबर आहे, 15 प्राईम नंबर नाही, म्हणून हा ऑप्शन तर येणार नाही. बघा 17 प्राईम नंबर आहे, 29 प्राईम नंबर आहे, पण 21 नाही, म्हणून हा बी ऑप्शन येणार नाही. तर पहा 31 प्राईम नंबर आहे, 37 प्राईम नंबर आहे, पण 49 प्राईम नंबर नाही, म्हणून हा बी ऑप्शन येणार नाही. उरला कोणता? ऑप्शन नंबर चौथा, म्हणजे हा ऑप्शन उत्तर बरोबर असणार आहे. 41 प्राईम नंबर आहे, 47 प्राईम नंबर आहे आणि 53सुद्धा प्राईम नंबर आहे, म्हणून ह्या 40व्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 4 येणार. मग आता मित्रांनो तुम्ही काय करा, फक्त आणि फक्त 41, 42, 43, 44 हे 4 प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क असणार आहेत मित्रांनो या धड्याचे. याच्या अगोदरचे जे 40 प्रश्न आपण ह्या धड्याचे पूर्ण व्यवस्थित असं एक्सप्लेनेशन करून सॉल्व केलेले आहेत. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर ते व्हिडिओसुद्धा पाहून घ्या आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा वर्गीकरण पाहणार आहोत, तो आहे विसंगत पद. वर्गीकरण 2मध्ये विसंगत पद आपण पाहणार आहोत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.